नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी शुक्रवारी सात तारीख हा शेवटचा दिवस होता. त्यामुळे नाशिक रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावानं डमी उमेदवार किशोर प्रभाकर दराडे यांनी अर्ज भरलाय. त्याची माहिती आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांना समजली. त्यांनी किशोर दराडे नावानं अर्ज भरणाऱ्या इच्छुकावर मारहाण करीत शिवीगाळ केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं.
बरं, आपण एक काम करूया,
अचानक घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. किशोर प्रभाकर दराडे नावाच्या इच्छुकाला मारहाण सुरू असताना तत्काळ या ठिकाणी उमेदवार विवेक कोल्हे हे पोहोचल्यानं त्यांनी हस्तक्षेप करीत विद्यमान आमदार किशोर दराडे तसंच त्यांच्या समर्थकांच्या ताब्यातून सुटका करीत पोलिसांनीही तत्काळ हस्तक्षेप केला. मारहाण होणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी तातडीने उपाययोजना केली आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. यावेळी मारहाण झालेल्या व्यक्तीला नाशिक रोड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
चष्मा तुटलाय, मारला का तुम्हाला?
शर्टच्या गुंड्या मला नाही सांगता येणार.
लक्ष्मण थोडं मागे, लक्ष्मण थोडं मागे.
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुमच्यावर काही दबाव येतोय कोणाचा? थोडं मागे.
तुम्ही कुठले? तुम्ही कुठले?
कोपरगाव, कोपरगाव.
हा, कोपरगावचे आहात. मग तुम्ही अर्ज भरला होता का?
हो,
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार आहे?
लढवणार.
एका मागे कर कॅमेरा थोडा.
हां, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली होती?
काय नाही, फक्त शर्टच्या शर्ट वाढला.
कोणी केलं कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येणार.
हां, पण किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
बरं, हे
कोण
आहे ना तू आहे, तू आहे.
तुम्ही अं, कोणाशी चर्चा पण करत होता, एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हां, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काय नाही, आमचं आमचं
हां, काय?
हा, पण काय चालू होतं? कशावरून उमेदवारी अर्ज?
नाही, तुम्हाला कोणी दमबाजी केली आहे का?
विकी की कॅमेरा मागे गेला एवढं मोठं नाही सर, प्लीज गेटच्या बाहेर प्लीज.
दमबाजी केली का तुम्हाला काही तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते?
भरायचा शेवटचा दिवस होता. मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो, परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार त्यांना धक्काबुक्की होती आहे.
त्यांचा चष्मा तुटलेला होता, त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते. आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल, तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील
कोणावर अडकून करत होते?
विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते. आणि हे खेदजनक आहे. हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते आणि अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना आहे. मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे. किंबहुना उमेदवार असू, मी असू, गरीबातला गरीब असू, सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे. असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध किंवा अपक्ष निवडणुका होतील, म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
त्यांचा असा आरोप त्यांचा असा आरोप होता का त्यांनी स्वतःनीच बटणं तोडून घेतले.
आता असं मला मी वाटत नाही. हे सगळं राजकीय सावरासावर आहे, कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते.
शेवटच्या दिवशी उमेदवार त्यातच किशोर प्रभाकर दराडे नावानं अर्ज भरणाऱ्या एका इच्छुकाला धक्काबुक्की करण्यात आली. त्यामुळे इथलं वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.